नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. आजच्या पदयात्रेत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा सहभाग. काँग्रेस सरकारचा भ्रष्ट कारभार व घोटाळ्याच्या विरोधात भाजपाची बेंगलोर ते म्हैसूर पदयात्रा सुरू असून पदयात्रेचा आज पाचवा दिवस आहे. आज बुधवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी यांच्यासह खानापूर तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये भाजपा जन- जिल्हा जनरल सेक्रेटरी धनश्री सरदेसाई, भाजपाचे जनरल सेक्रेटरी बसवराज सानिकोप, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष सुनील मडिमनी, यशवंत कोरळी, श्रीकांत it- Itagi, सुंदर कुलकर्णी, सुरेश देसाई, सिद्धू पाटील, प्रमोद गोंधळी यांच्यासह शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाग घेतला होता. प्रमोद कोचेरी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आज बुधवार दिनांक सात ऑगस्ट चोवीस पर्यंत सतत तीन दिवस पदयात्रेत भाग घेतला असून नेडगट्टा, मुदूर, मंड्या व अ, श्रीरंगपट्टण पर्यंतची पदयात्रा पूर्ण केली आहे. या पदयात्रेमध्ये प्रदेश अध्यक्ष विजेंद्र येडियुरप्पा, निखिल कुमारस्वामी, माजी उपमुख्यमंत्री अश्वथ नारायण, माजी मंत्री मुरुगेश निराणी, मराठा समाजाचे नेते व विधान परिषद सदस्य मारुतीराव मुळे, माजी आमदार अनिल बेनके, माजी आमदार संजय पाटील, मानतेश दोडगाडर, महेश तेंगिनके यांच्यासह प्रमोद कोचेरी व कार्यकर्त्यांनी भाग घेतला होता.